नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी भक्त चॅनलवर. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण रोज नकळत काही अशा चुका करतो ज्या आपल्या घरातील लक्ष्मी, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी करतात. शास्त्रानुसार रात्र ही विश्रांतीची, ऊर्जा स्थिर होण्याची वेळ असते. यावेळी चुकीच्या सवयी केल्या तर त्याचा परिणाम आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर दिसू लागतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीलाच एक सत्य सांगते, ही फक्त अंधश्रद्धा नाही तर अनुभवातून आलेले हे नियम आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे रात्री झाडू लावणे. शास्त्रानुसार संध्याकाळनंतर झाडू लावल्याने लक्ष्मी घराबाहेर जाते असे मानले जाते. झाडू हे स्वच्छतेचे प्रतीक आहे, पण रात्री झाडू मारल्याने धनसंचयाची ऊर्जा निघून जाते. शक्यतो झाडू सकाळी किंवा संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी वापरावा. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री कपडे धुणे. रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते. त्यावेळी पाणी आणि घाण एकत्र आल्याने घरातील सकारात्मक कंपन कमजोर होतात. याचा परिणाम घरातील शांतता आणि आर्थिक स्थैर्यावर होतो. तिसरी गोष्ट म्हणजे रात्री आरसा जास्त वेळ पाहणे. आरसा ऊर्जा परावर्तित करतो. रात्री मन आधीच अस्थिर असताना आरसा पाहिल्यास भीती, भ्रम किंवा अस्वस्थता वाढू लागते. चौथी गोष्ट म्हणजे रात्री केस कापणे किंवा नख कापणे. शास्त्रात हे अशुभ मानले गेले आहे. यामुळे शरीराची ऊर्जा कमजोर होते आणि अपघाताची शक्यता वाढते असे मानले जाते. पाचवी गोष्ट म्हणजे रात्री उंबरठ्यावर बसणे. उंबरठा हा ऊर्जा प्रवेशाची जागा आहे. तिथे बसल्याने घरात अडथळे निर्माण होतात आणि धनप्रवाह अडतो. सहावी गोष्ट म्हणजे रात्री शिट्टी वाजवणे. अनेक घरांमध्ये याला अपशकुन मानले जाते. असे मानले जाते की यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. सातवी गोष्ट म्हणजे रात्री भांडण करणे किंवा वाईट शब्द वापरणे. त्या ऊर्जेचा प्रभाव संपूर्ण घरावर पडतो आणि घरात तणाव वाढतो. आठवी गोष्ट म्हणजे रात्री देवघरात दिवा न लावणे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. दिवा नसेल तर घरात अंधकारात्मक कंपन वाढतात. नववी गोष्ट म्हणजे रात्री उशिरा कचरा घरात ठेवणे. कचरा ही नकारात्मक ऊर्जा धरून ठेवतो आणि लक्ष्मी तिथे टिकत नाही. आता एक छोटा उपाय सांगते. जर तुमच्याकडून यापैकी एखादी चूक झाली असेल तर झोपण्यापूर्वी देवासमोर 2 मिनिटे शांत बसा आणि मनात म्हणा, माझ्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होवो. एवढं केलं तरी ऊर्जा संतुलित होते.
स्वामी भक्तांनो, या गोष्टी जाणीवपूर्वक टाळल्या तर घरात शांतता, समृद्धी आणि सकारात्मकता वाढताना दिसेल. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वामी भक्त चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की यापैकी तुमची कोणती सवय होती.